Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहोत Vishwa 24 News. महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंती निमित्ताने कोतम चौक येथील महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळ्यास शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या हस्ते माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महिला अध्यक्षा हेमाताई चिंचोळकर, अंबादास गुत्तीकोंडा, भीमाशंकर टेकाळे, नागनाथ कदम, अंबादास बाबा करगुळे, तिरुपती परकीपंडला, पशुपती माशाळ, बसवराज मेहत्रे, मल्लीनाथ सोलापुरे, लक्ष्मीकांत साका, चक्रपाली गज्जम, सुनील व्हॅटकर, सत्यनारायण संगा, प्रमिला तुपलवंडे, शोभाताई बोबे, देवेंद्र सेनसाखळे, अभिलाष अच्चुगुटला यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख.
अक्षय तृतीया म्हणजे आज एक मोठा लिंगायत समाजाचा मोठा सण असल्यासारखा एक साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेले एक अक्षय तृतीया आहे. आज बसवेश्वर जयंती, बसवेश्वर महाराज यांचे समान नागरिक, समान सर्व धर्म समभाव आणि सर्वांना घेऊन जायचे एक मोठे त्यांचे एक मोठे प्रयत्न होतं. त्यानिमित्ताने आज बसवेश्वर जयंतीनिमित्त मी सोलापूरतील सर्व नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सुद्धा शुभेच्छा देतो. तसेच आज ईद, आज रमजान ईद हा मोठ्या प्रमाणात हिंदू मुस्लिम बांधवांनी साजरा करते, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.